हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बनवूया एकदम मस्त टेस्टी चिकन मटनसुद्धा यापुढे फिकं पडेल अशी आलू मटरची काळ्या रशातील भाजी. तर चला कशी बनवायची हे बघूयात. तर सुरुवातीला मी कांदा घेतलेला आहे, हा अर्धा कांदा गॅसवरती भाजायला ठेवलेला आहे किंवा तुम्ही याचे छोटे छोटे पातळ काप करून सुद्धा तव्यावरती भाजू शकता. तर इथे माझ्याकडे दोन पनीर आहे, एक अमूल आणि एक गोविंदचं आहे. तर मी गोविंदचं पनीर घेणार आहे आणि हे पनीर खूप टेस्टी होतं, एकदम सॉफ्ट होतं, तसंच एकदम फ्रेशसुद्धा होतं. तर याला आता आपल्याला याला बाहेर काढून चिरून घ्यायचं आहे स्वच्छ धुवून. त्यानंतर जो वाटाणा आहे मी सकाळी भिजवत घातलेला आणि आता संध्याकाळी अशा प्रकारे भिजलेला, एकदम मोठा मोठा झालेला आहे. खूप सुंदर असा वाटाणा होता तो. त्यानंतर इथं वाटण करण्यासाठी धणे, खोबरं, 2 हिरव्या मिरच्या आणि हरभऱ्याची डाळ घेतली. तर हे वाटण जे आहे आपलं भाजून घ्यायचं आहे. गॅसवरती तवा ठेवून घेतला, सगळं वाटण जे आहे ते थोडंसं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं लसूण पाकळ्यासुद्धा घातल्या आणि थोडंसं मीठसुद्धा घालून घ्यायचं. त्यानंतर हा वाटाणा जो आहे तो कुकरमध्ये एकच शिट्टी होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी वाटाणा शिजवायला ठेवलेला आहे. त्यानंतर आपलं जे वाटण आहे ते करून घ्यायचं आहे. तुम्ही पाट्यावरती सुद्धा वाटू शकता, माझ्याकडे पाटा आहे परंतु मी मिक्सरमध्येच करते संध्याकाळच्या टायमाला. तर यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आणि आता अशा प्रकारे पाणी घालून बारीक वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर पनीरसुद्धा मी बाहेर काढला आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पाणी टाकून. तर थंड पाण्यामध्ये ठेवल्यावरती पनीर हे सॉफ्ट होतं. नक्की तुम्ही अशा प्रकारे पनीरची भाजी नक्की बनवून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. आणि ही जी भाजी आहे ढाबा स्टाईल आहे, नगरी ढाबा स्टाईल, अशा प्रकारची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त होते. रशाची भाजी म्हणून तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. त्यानंतर ही जी भाजी आहे भाकरीसोबतसुद्धा छान लागते, बाजरीच्या कडक भाकरीसोबतसुद्धा मस्त लागते, चपातीसोबत भातासोबत एकदम अप्रतिम लागते. त्यानंतर पनीर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अशा प्रकारचे मी चौकोनी काप करून घेतलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे, किंवा तुम्ही यापेक्षा छोटेसुद्धा करू शकता. त्यानंतर मसाला भाजलेल्या तव्यावरती थोडंसं तेल होतं, त्यामध्ये हे पनीर टाकून थोडंसं शालो फ्राय करून घ्यायचं आहे गॅस चालू करून. आणि एकदम जास्त तळायचं नाही, थोडंसं शालो फ्राय करायचं, फक्त रंग थोडासा ब्राऊन येईपर्यंत. तर हलवत राहायचं आहे जेणेकरून खाली डागणार नाही आणि डागतसुद्धा नाही. हे गोविंदचं जे पनीर आहे ते खूप मस्त आहे. तर इथे अशा प्रकारे कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता हे पनीर जे आहे आपल्याला एका भांड्यामध्ये एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. काढून घेतलं, त्यानंतर कढाई ठेवून घेतलेली आहे गॅसवरती. आता यामध्ये कच्च्या घाणीचं मी तेल टाकून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले वगैरे ॲड करायचे आहेत. तेलसुद्धा मी कमी प्रमाणामध्ये घेतलेलं आहे, तरीसुद्धा भाजी एकदम टेस्टी बनते. त्यानंतर कोणकोणते मसाले घेतलेले आहे ते बघा. तुम्ही हा मसाला नक्की वापरून बघा, खूप छान मसाला आहे. तर हा आहे नानिका मसाला, कोल्हापुरी मसाला आणि एकदम मस्त असा मसाला आहे. एकदा नक्की हा मसाला तुम्ही यूज करून बघा, डीमार्टमध्ये तुम्हाला सहज भेटून जाईल. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकून घेतलं, तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे, तो मसाला मी टाकलेला आहे. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे, मसाला जळू नये म्हणून. त्यानंतर दुसरा मसाला आहे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि हळद टाकून घेतलेली आहे. तर कोणतेच मसाले जास्त घातलेले नाही, तरीसुद्धा आपली जी भाजी आहे एकदम टेस्टी बनणार आहे. तर कांदा लसूण मसाला टाकला. तर या पद्धतीने एकदा बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर मसालासुद्धा आपल्याला ना पावडर मसाला तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचा. थोडा वेळ म्हणजे जास्त वेळ परतायचं नाही, 1-2 सेकंद फक्त. त्यानंतर वाटाणासुद्धा आपला शिजवून झालेला आहे. एकच शिट्टी करून घेतलेली आहे, जास्त गाळा करायचा नाही वाटाण्याचा. त्यानंतर वाटाणासुद्धा मी चाळणीमध्ये काढून घेतला, वाटाणा टाकून घेतला. त्यानंतर जे फ्राय करून घेतलेलं पनीर होतं ते सुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ परतून घ्यायचं, 1-1.5 मिनिटभर परतायचं आहे फक्त मसाल्यामध्ये. त्यानंतर जास्त वेळसुद्धा परतायचं नाही. वाटाणा शिजलेला आहे, पनीरसुद्धा फ्राय झालेला आहे. ज्यानंतर वाटण करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आणि मस्त अशी टेस्टी भाजी तयार होते. या मसाल्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. ताजा तवाना मसाला तयार करून मी अशी भाजी बनवते कायमच आणि वेगळं काहीतरी म्हणून नक्की बनवा बरं का तुम्ही पण. तर बघू शकता मस्त असं अशी सुकी भाजीसुद्धा छान लागते. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे, किती तुम्हाला भाजी बनवायची त्यानुसार. तर रोज रोज लाल भाज्या, लाल रशाच्या तरीच्या भाज्या ज्या असतात त्या खाण्यापेक्षा अशा प्रकारची गावरान पद्धतीने एकदा भाजी नक्की बनवून बघा. मस्त अशी आपली भाजी तर तयार झालेली आहे. फक्त आता भाजीला उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर जी भाजी आहे ती गावरान पद्धतीने आपली तयार झालेली असेल. यासोबत बाजरीची भाकरी तुम्ही नक्की एकदम कडक भाकरी खूप छान लागते, तसेच चपाती भातसुद्धा छान लागतो. तर भाजीला आता उकळी आलेली आहे मस्त अशी, तरीसुद्धा तेल बघितलं होतं तुम्ही एकदम कमी टाकलं होतं तरीसुद्धा साईडने मस्त तरी फुटलेली आहे. तर बघू शकता अशी भाजी आपली फायनली तयार झालेली आहे, मस्त झाली होती. तर चला व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता फायनली भाजी अशी झालेली आहे, एकदम मस्त आणि टेस्टी झालेली होती. चपातीसोबत तर खूप छान लागली. मी तर चपातीच बनवली होती, भातसुद्धा होता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.